नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण Christmas special केकची रेसिपी बघितली होती आधी आणि आजही आपण अजून एक केकची रेसिपी बघणार आहोत. तर अतिशय साधा सोपा केक आहे आणि खायलाही अतिशय टेस्टी लागतो. तर आज आपण बनवणार आहोत कॅरट केक. तर त्यासाठी साधारणतः पाव कप इतकं तेल घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला अर्धा कप इतकं दही ॲड करायचं आहे आणि त्याच कपने आपल्याला साखर अर्धा कप घ्यायची आहे. आणि हे जे सर्व मिश्रण आहे हे छान एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. साखर, तेल आणि दही हे छान एकत्र झालं पाहिजे आणि साखर पण विरघळली पाहिजे, तोपर्यंत आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे जे मिश्रण आहे तर ते तयार आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये 1 कप मैदा, 1 teaspoon baking powder, half teaspoon baking soda आणि हे तिन्ही एकत्र करून आपल्याला ते चाळून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे परत एकदा छान विस्कने एकत्र करून एकजीव करून घ्यायचं आहे. साधारणतः एखादा मिनिट आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये किसलेलं गाजर आहे, एक गाजर किसून घेतलं होतं तर त्याचा जो किस आहे तर तो ॲड करायचा आहे. आणि त्याच्यानंतर ते आपल्याला परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला ही कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये दूध ॲड करायचं आहे. तर आपल्याला थोडं थोडं करून त्यामध्ये दूध ॲड करायचं आहे. तर मी थोडंसं दूध ॲड केलं आहे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये येलो कलर आहे, फूड कलर, तर तो ॲड केला आहे. ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी पण चालेल. तर मी थोडंसं कलर येण्यासाठी त्याच्यामध्ये येलो फूड कलर ॲड केलं होतं. आणि हे सर्व परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे. आणि अजून थोडंसं दूध ॲड करायचं आहे. तर अर्धा कपमधलं मी निम्मं दूध ॲड केलं, म्हणजे पाव कप इतकंच दूध ॲड केलेलं आहे. आणि हे जे केकचं मिश्रण आहे तर ते तयार झालेलं आहे. तर मी कढई पण प्रीहीट करण्यासाठी ठेवलेली आहे. तर आजचा जो हा केक आहे आपण कढईमध्ये बेक करणार आहोत. तर अतिशय टेस्टी असा आहे. तर बघू शकता तुम्ही हे छान मिक्स झालेलं आहे. आणि आपल्याला ज्या भांड्यामध्ये आपल्याला केक बनवायचा आहे तर त्याला मी तेल लावून मैदा टाकून पूर्ण ते मैद्याने कोट केलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही छान टेस्टी असा कॅरट केक आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी लहान मुलांच्या टिफिनसाठी पण आपण ही रेसिपी बनवू शकतो. तर हे जे मिश्रण आहे त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. तर मी त्या भांड्यामध्ये टाकून घेते आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे भांडं जे आहे तर ते कढईमध्ये ठेवून साधारणतः 1 तासासाठी आपल्याला हा जो केक आहे तर तो बेक करून घ्यायचा आहे. तर मी त्या कढईवर पण अजून एक कढई ठेवली आहे, जेणेकरून त्याचं जे केकचं मिश्रण आहे ना तर ते प्लेट ठेवलं तर त्याला चिकटण्याची शक्यता असते, म्हणून मी कढई ठेवली आहे. तर बघू शकता तुम्ही, एकदा मी हा केक चेक करणार आहे.
तर पाऊण तास झालेला आहे आणि हा जो केक आहे हा अजून एक 10 ते 15 मिनिट मला बेक करावा लागेल. हा अजून परफेक्ट झालेला नाही आहे, त्याचा कलर पण आलेला नाही आहे आणि सुरीला पण थोडंसं लागतं आहे. तर त्यासाठी एक 10 ते 15 मिनिट मी अजून बेक करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता त्याचा रंगही छान आलेला आहे आणि आपला जो केक आहे कॅरेट केक तर तो तयार आहे. तर सर्वात आधी मी त्याच्या सुरीने कडा मोकळ्या करून घेते आहे आणि एका प्लेटमध्ये ठेवून मी तो त्या भांड्यातून काढून घेणार आहे. तर अतिशय टेस्टी, करायला अतिशय सोपा आणि घरगुती साहित्यामध्ये आपण हा केक बनवलेला आहे. तर आजची जी कॅरेट केकची रेसिपी आहे ती तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.